मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरंगी पाटील यांची सात जुलै रोजी परभणीमध्ये भव्य अशी शांतता जनजागृती रॅली संपन्न झाली सकल मराठा समाजाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या या रॅलीत परभणी जिल्ह्यात सकाळपासूनच तालुका आणि ग्रामीण भागातून मराठा समाज बांधवांनी परभणी श शे, शहरात येण्यास सुरुवात केली होती मिळेल ती वाहने घेऊन बांधव या रॅलीमध्ये सामील होण्यासाठी दिसून येत होते यावेळी समाज बांधवांच्या वतीने चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यासाठी मो मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदानाच्या कार्यक्रमही यावेळी घेण्यात आला विशेष करून श्री श्रीनिवासभाऊ रेंगे रामभाऊ रेंगे दिलीप कुटे अक्षय रेंगे भागवत सूर्यवंशी बंटी जाधव दशरथ रेंगे आदींच्या वतीने सुद्धा अन्नदान करण्यात आले आणि समाज बांधवांना चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आरक्षण मिळालेच पाहिजे ही प्रमुख मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील हे संघर्ष करत आहेत त्यामुळे आरक्षण हे आम्हाला मिळालेच पाहिजे अशी मागणी यावेळी श्रीनिवास रेंगे रामारेंगे आणि मराठ सा मराठा समाज बांधवांनी यावेळी केली आहेत मराठा समाजाला आरक्षणासाठी त्या माणसाने माणसाच्या पाठीशी आम्ही सगळं खंबीरपण आहे मराठा समाज आम्ही त्याच्या पाठीणार उभा आहे पाटील जिथं उभा टाकतील आम्ही तिथं त्या समाजासाठी तिथं आम्ही उभा टाकणार आहे आम्हाला आरक्षण पाहिजे ते पण पाहिजे आरक्षण आम्हाला ओबीसी आरक्षण पाहिजे आमचं पूर्वीच्या लोकांना ओबीसी आहे ओबीसी मुद्दा आरक्षण भेटत आज फक्त शांततेची रॅली आहे काल हिंगोलीला फक्त झाली रॅली आज परमडीमध्ये हकीकत कळेल हे काय मराठा समाज तुम्हाला दाखवून दे एवढं सांगतो तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला आरक्षणाची गरज आहे गरज आहे गरज ही रॅली एकदम शांततेत आणि जो काही आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा किंवा हा जो वाद तयार करण्याचा प्रयत्न चालू आहे हा प्रयत्न त्यांचा अनुभव पाडायचा आहे आणि एक समज द्यायची की आपण आपल्या हितासाठी इथं मागतोय कुणाच्या ताटातलं मागत नाही वेगळं मागत नाही इथं जरा की पटलाची मागणी आहे मराठा समाजासाठी सर्वांना समान न्याय देण्यासाठी अच्छा पण आज ओबीसी समाज आणि मराठा समाज थोडा दुराव झालेला आहे अनेक गोष्टींमध्ये दुरावा दुरा गावागाव दुरा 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 सलोख्याचे दुरा संबंध काही प्रमाणात झालेले आहेत झालेले आहेत ते आणि पूर्ण होऊ नयेत याच्यासाठी आजचा हा घेतली मराठा समाजाचा वतीनं प्रयत्न असेल सलोखा निर्माण राहील आज काय व्यवस्था केली बांधवांसाठी भरपूर ठिकाणी म्हणजे नाश्त्याची व्यवस्था आहे पाण्याची व्यवस्था आहे चहा पाणी नाश्ता मैदानात म्हणजे स्वागताची जय्यतयारी सर्व समाजाच्या लोकांनी सुद्धा ठेवली स्वागताची जय्य तयारी जरंग पाटलाची करण्यात आलेली आहे